And now we'd like to see the back. Ooh. Name and number in gold.
आनंद आहे की MPLची सीझन 2 ची सुरुवात 2 जूनला आणि लास्ट इयरची जे फायनलिस्ट होती ती रत्नागिरी जेट्स आणि आमची टीम कोल्हापूर टस्कर्स यांच्यामध्ये आहे. सीझन 2साठी एक वर्ष आम्ही वाट बघितली आणि आता फायनली सीझन 2 आता 2 दिवसांनी सुरुवात होईल. नक्की दोन चांगले आपल्याकडे जे कर्णधार केदार जाधव आणि व्हाईस कॅप्टन श्रीकांत आहेत, यांच्या गायडन्सनी कोल्हापूर टस्कर्सची टीम चांगली परफॉर्म करेल. मी अपेक्षा ठेवेल ह्या दोघांकडनं आणि पूर्ण टीमकडनं की फायनलपर्यंत ते टीमला घेऊन जातील. मी म्हणणार नाही की फायनल जिंकावी, कारण ते जिंक्स होतं. जे जे लोकांनी असंच नेहमी सांगितलं, ती टीम नेहमी कमीच परफॉर्म करते. तर माझं एवढंच म्हणणं असेल ह्या टीमसाठी की प्रत्येक मॅच त्यांनी त्यांची 100 नाही 300% त्यांनी द्यावं आणि जेवढं चांगला परफॉर्मन्स करू शकतं तेवढं टॉपला ही टीम जाईल.
आहेत. तर जसं श्रेयस कोल्हापूरपासून आहे, तरनजीत सिंग सांगलीपासून आहे, श्रीकांत मुंडे परभणीमधून आहे. सो I think महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून जे जे चांगले खेळाडू आहेत ते ऑप्शनमध्ये जे बेस्ट ऑफ our knowledge आम्हाला मिळाले ते आम्ही घेतले. स्ट्रॅटेजी is match खेळायला जायचं आणि ती जिंकायची. की टफ असं काही ठरवू नाही शकणार, कारण लास्ट इयर आम्ही आणि रत्नागिरी फायनलला होतो आणि ती मॅच झालीच नाही. त्यामुळं अजून काय बोलण्यात अर्थ नाही.
कसं केलेलं?